आपण करून दिली तर हा प्रश्न आपल्याला निकाली काढता येईल आणि महत्वाचं आहे की आपण मिटिंग लावून किंवा मंत्र्यांकडून पत्र पाठवून आपण सांगितलेलं आहे परवा मुख्यमंत्री मोदय सांगत होते की कौशल्य विकास योजना अंतर्गत शासकीय विभागामध्ये काम करीत असलेले कर्मचारी यांना अकरा महिने बेरोजगारांना संधी आपण पाच महिने वाढवण्याची भूमिका घेतली अध्यक्ष महाराज त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत मुख्यमंत्री महोदयांचं आहेत सा एकनाथ साहेबांचं सा आहे आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे तुमचं नाही म्हटलं मी माझ्या जो तिघांचे भाषण आहेत मी दोन देणार मी चुकी रेकॉर्ड देणारच आहे नाना भाऊ चुकीच रेकॉर्ड वर नको म्हणून सांगतो पहिल्या दिवशीपासनं भूमिका मी मांडली आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही पहिल्या दिवशीपासनं ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासनं आहे अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही कारण आहे देता येत नाही माझं ते भाषण उपलब्ध नाही पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत एकनाथ शिंदे साहेबांची अभ्यास झाला आम्ही आपल्याला दाखवतो सोमवारीच दाखवतो साहेब सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्याव्या अध्यक्षांनी मी तुमचं भाषण वाजून दाखवतो तुम्ही दा, भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा ती मी तपासतो आणि मग रेकॉर्ड वर रर सांगितलं अध्यक्ष चालेल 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 चाले. हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज हा चॅलेंज स्वीकारला कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या मी मांडल्यात त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत त्यांचे भाषण त्यांनी दाखवलेत तर मी दाखवणार नाही नाही त्यांचं पण आहे ठीक आहे आता <laughs> नाही भाऊ मी तपासून बघतो पुढे चला अध्यक्ष महाराज ठीक आहे आपल्याला मी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यांनी दाखवलेले व्हिडिओ त्यांनी ऐकवलेले मी ते सांगितलेले पण आपण मान्य यांनी आपण सांगितलं आहे या औद्योगिक आणि याच्यामध्ये एक विषय असा आहे की यामध्ये जे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना निर्वाण भत्ता मिळव न मिळणे तसेच साकोली व लाखणी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये टेक्निकल ब्रँचेस स्टेट कमी असणे याबाबतची कारवाई करण्याची उपाययोजना मी या ठिकाणी सांगितलेलं अध्यक्ष महाराज या विविध योजनेच्या अंतर्गत मला वाटतं असं वाटतं की दादा आपल्याकडेच दादा आपल्याकडेच एक मिटिंग लावून आपण या सगळ्या गोष्टीचं हे करावं आणि सोमवारी मी व्हिडिओ देतो ठीक आहे प्रस्ताव असा आहे की सर मांड्यच केला आहे त्यांच्याकडे बैठक आपण येथे उच्चतंत्र शिक्षण विभागाची आमच्याकडे ते